श्रोते हो, एक सुंदर अशी गोष्ट आहे. एक म्हातारा प्रवासी खूप थकला होता. तो राहण्यासाठी योग्य जागा शोधायला लागला. एका दयाळू स्त्रीनं त्याला आपल्या घरासमोर आसरा दिला. म्हातारा तिथं शांत झोपला. सकाळ झाली, त्याला जाग आली आणि तो म्हणाला, वा, ही जागा चांगली आहे. इथं खिचडी शिजवावी आणि मगच पुढचा प्रवास करावा. त्यानं आवराआवर करून आजूबाजूची सुकी लाकडं गोळा केली, विटांची चूल तयार केली आणि खिचडी शिजवायला घेतली. खिचडी शिजवण्यासाठी एक भांडं लागत होतं, म्हणून त्यानं त्या बाईकडं बटलूही मागितली. म्हाताऱ्यानं खिचडी शिजवता शिजवता त्या स्त्रीचं लक्ष दुसरीकडे वळवलं आणि सहज बोलता बोलता म्हणाला, बाई, तुझ्या घराचा दरवाजा खूप अरुंद आहे. जर समोरची धष्टपुष्ट म्हैस मेली तर ते उचलून बाहेर कशी काढणार तू? या विनाकारण टोचून बोलण्यानं बाईच्या मनाला वाईट वाटलं. पण तिनं विचार केला, तो म्हातारा आहे, काही वेळानं निघून जाईल, त्यामुळे कशाला त्याच्या बोलण्याला मनावर घ्यायचं. आणि ती गप्प राहिली. थोड्या वेळानं ती बाई काही कामासाठी बाहेर गेली. तोपर्यंत चुलीवरची खिचडी ही अर्धी शिजली होती. आता म्हाताऱ्यानं पुन्हा तिला टोमणा मारला, ए बाई, तुझ्या हातातली बांगडी खूपच सुंदर आहे आणि मौल्यवान आहे. अगं पण तू विधवा झालीस तर ते तुला तोडावी लागेल नाही का? आता मात्र त्या बाईला सहन झालंच नाही. तिनं धावत जाऊन त्याच्या भांड्यातली अर्धी शिजलेली ती खिचडी उलटवली आणि चुलीवर पाणी ओतलं. ती संतापानं म्हणाली, जाऊ दे आता, जिभेचा असा अपमानकारक रस उगाळत राहिला तर खिचडीच काय, इथं काही शिजणार नाही. म्हाताऱ्याला आपल्या चुकीची जाणीव झाली. त्यानं माफी मागितली आणि पुढे निघाला. त्याच्या भांड्यातून अर्ध्या शिजलेल्या खिचडीचं पाणी हे टपकत होतं आणि त्याचे कपडे खराब झालते. त्याला भेटणाऱ्या प्रत्येकानं विचारलं, अहो हे काय झाले, कपडे खराब एवढे का झाले? त्यावर तो हसत म्हणाला, हा हा माझ्या जिभेचा रस आहे, जो आधी तुच्छतेने टपकला आणि आता माझ्यावर हसतोय. श्रोते हो, या बोधकथेतनं फक्त आपण इतकंच घ्यायचं की बोलण्यापूर्वी शब्दांचा विचार करायचा असतो. कडू शब्द हे इतरांना दुखावत असतात आणि स्वतःलाच हानी करत असतात. पण गोड बोलल्यानं मात्र प्रेम वाढत जातं आणि कटुतेनं वैर जन्मत असतं.